माझ्या घरातील काही मेंबर्स म्हटले ना आज अंडा करी कर, तर नक्कीच इतर उरलेले मेंबर म्हणतील की आज अंडा भुर्जीच खायची. असं तुमच्याही घरात होतं का? मला कमेंट्स करून नक्की कळवा. म्हणूनच आज ठरवलं या दोन्हींचा मध्य साधूयात, म्हणजेच एक वेगळा प्रकार, तो म्हणजे अंडा भुर्जी करी बनवूयात. आणि तुम्हाला खरी खरी गंमत सांगू, ही भाजी फक्त दहा मिनिटात तयार होते. ना अंडे उकडायचे ना वाफवायचे.
नमस्कार खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवतोय अंड्याचा एकदम वेगळा असा प्रकार. तुम्ही नेहमीच अंड्याची भुर्जी तर खाल्ली असेल, पण ही अंडा भुर्जी भरपूर जणांना आवडत नाही, कारण ती सुकी भाजी असते. याकरताच यावर पर्याय म्हणून मी अंडा भुर्जीचीच थोडीशी वेगळी व्हरायटी म्हणजेच अंडा भुर्जी करी बनवतीये. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, घरच्या जिन्नसांमध्ये तयार होत असल्यामुळे अगदी कमी वेळ लागतो, त्यामुळे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. चला तर मग लगेचच या अशा सोप्या आणि झटपट रेसिपीला सुरुवात करूया.
आता माझ्या घरामध्ये आहे इनमिन अडीच मेंबर, म्हणजेच आम्ही दोघं नवरा बायको आणि आमचं हाफ तिकीट म्हणजेच मुलगा. त्या हिशोबाने मी या ठिकाणी पाच अंडी घेतलेली आहेत. त्याकरिता कढाईमध्ये सुरुवातीला फक्त पळीभर तेल टाकलं. लगेचच यामध्ये हे अंडे फोडून टाकूयात. सुरुवातीला चमच्याने अगदी थोडंसं अंड फोडून घ्यायचं आणि ज्या ठिकाणी फुटलंय ना त्या ठिकाणी दोन्ही अंगठ्यांचं नख रोवून टरफल विरुद्ध दिशेला ओढायचं. यामुळे आपला अजिबात हात न भरता अगदी व्यवस्थित असे टरफल सेपरेट आणि यातील मिश्रण व्यवस्थित असं कढाईमध्ये पडतं. या अगोदर मी आपल्या चॅनलवर भरपूर सारे अंड्याच्या भाज्यांच्या रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, त्या जर तुम्ही पाहिल्या नसेल तर नक्की जाऊन बघा, तुम्हाला खरंच खूपच आवडतील. तर आपले पाचही अंडे फोडून झालेत. आता यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट. लाल तिखट बेताने घाला कारण करीला देखील वापरायचे. दोन चिमूट काळी मिरी पूड आणि त्यासोबत चवीनुसार मीठही घातलंय. यामध्ये मी जेवढे काही साहित्य घातलेलं आहे, मसाले घातलेले आहेत, ते फक्त आपल्या भुर्जीकरिताच आहे. आता पटापट उलथण्याने व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात आणि छान असं आपलं हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत किंवा याचे मऊसूत गोळे तयार होईपर्यंत शिजवून घेऊयात. यामध्ये घातलेले सुके मसाले मात्र अगदी व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्या, जेणेकरून काही ठिकाणी लाल तिखट किंवा काही ठिकाणी काळी मिरी पूड असं लागणार नाही, एकसारखं कॉम्बिनेशन लागेल. तर बघा एकदम कमी गॅसवर साधारणतः दीड ते दोन मिनिटांमध्येच संपूर्ण मिश्रण छान असं घट्टसर झालंय, मऊसूत छोटे छोटे गोळे तयार झाले. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आपली या ठिकाणी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीची अंडा भुर्जी तयार झाली.
हवं असल्यास तुम्ही ही भुर्जी बनवत असताना थोडासा कांदा परतवून देखील घालू शकता, पण आपण ग्रेव्ही बनवतोय त्यामुळे मी नाही वापरला. आता ग्रेव्हीची तयारी करूयात. त्याकरिता सेम कढाई घेतली, यामध्ये पुन्हा एकदा दोन ते तीन चमचे तेल टाकलं. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल हलकं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी तडतडू द्यायची, मगच अर्धा चमचा जिरे देखील टाकायचे. हे देखील व्यवस्थित असे फुलले गेलेत. आता काही खडे मसाले घालूयात. एक दालचिनीचा तुकडा आणि दोन तमालपत्र. यासोबत तुम्ही आवडीचे वेगळे देखील खडे मसाले वापरू शकता. लगेचच एक वाटी एकदम बारीक चिरून घेतलेला कांदा देखील घातलाय. साधारणतः दोन मध्यम स्वरूपाचे कांदे वापरलेत. आता हा कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत एकदम कमी गॅसवर परतवून घ्यायचा आहे. कमी गॅसवर कांदा परतला गेला की तो मऊसूत परतला जातो, ज्यामुळे आपली ग्रेव्ही देखील दाटसर होण्याकरिता मदत होते. त्यामुळे गॅसची फ्लेम कुठेही वाढवू नका. बघा काही वेळातच आपला कांदा व्यवस्थित असा हलकासा सॉफ्ट झाल्यासारखा दिसतोय, गुलाबीसर रंग आलाय. कढाईमध्येच एका साईडला सरकवून देऊयात आणि आता घालूयात अर्धा चमचा आलं आणि लसूण पेस्ट, सोबतच अर्धा वाटी लालबुंद टोमॅटो. टोमॅटो पटकन मौसूत परतला जावा याकरिता चवीनुसार मीठ देखील घातलं. आपल्या भुर्जीमध्ये देखील मीठ घातलेलं आहे, त्या बेतानेच घालावं. आता आपल्याला हा टोमॅटो देखील छान असा मौसूत होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. परफेक्ट आपला कांदा आणि टोमॅटो दोनही व्यवस्थित असे मौसूत परतले गेले, छान असे यांना तेल सुटले. आता सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, पाऊण चमचा लाल तिखट. लाल तिखट माझा जास्त तिखट नाहीये त्यामुळे जास्त घालतीये, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सोबतच अर्धा चमचा काळा मसाला, याची रेसिपी मी चॅनलवर ऑलरेडी शेअर केली आहे. आणि पाव चमचा सुहाना मटन मसाला, यामुळे भाजीला टेस्ट जास्त छान येते. पुन्हा एकदा मसाल्यांमधील कच्चेपणा दूर होईपर्यंत परतवून घेऊयात. गॅसची फ्लेम कमीच ठेवा. आपल्या मसाल्यांना छान असं तेल सुटावं, त्याचसोबत यातील कच्चेपणा दूर व्हावा याकरिता फक्त दोन ते तीन चमचे यामध्ये पाणी घातलं. आता हे पाणी पूर्णतः अटेपर्यंत म्हणजेच याला छान असं तेल सुटेपर्यंत एकदम कमी गॅसवर हे परतवून घेऊयात. तर बघा काही वेळातच आपलं हे वाटण छान असं परतलं गेलंय, मस्त तेल सुटलंय, यासोबत रंग देखील अगदी जबरदस्त आलाय. लगेचच यामध्ये पाणी घालूयात. साधारणतः दीड ग्लास पाणी पुरेसं होतं, कारण याची ग्रेव्ही आपल्याला जास्तच पातळ ठेवायची नाहीये, थोडीशी घट्टसर राहिली की जास्त चविष्ट लागते. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर बघा साधारणतः या स्वरूपाची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आता यावर झाकण न ठेवता कमी गॅसवर उकळी काढून घेते.
तर बघा काही वेळातच आपल्या करीला मस्त अशी उकळी आली आहे. त्यासोबत रंग बघा काय जबरदस्त आलाय. घट्टसरपणा म्हणजे दाटसरपणा अगदी परफेक्ट आलाय. लगेच यामध्ये तयार करून घेतलेली भुर्जी घालूयात. कदाचित तुम्ही यापूर्वी असा प्रकार कधीही ट्राय केलेला नसेल, पण मी खात्री देऊन सांगते जबरदस्त चविष्टच ही अंडा करी तयार होते. त्यामुळे तुम्ही आजची ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. आता पुन्हा एकदा आपण ही करी दोन मिनिटाकरिता व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर बघा काही वेळानंतर आपल्या या अंडा भुर्जी करीला छान अशी उकळी आली आहे. मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे. लगेच यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सर्व करायची. जबरदस्त चवीची तयार होते आणि तुम्ही तेच तेच जर अंड्याचे प्रकार खाऊन कंटाळला असाल तर हा नवीन प्रकार नक्की ट्राय करा, कारण अंड्याचे तसे तर जास्त प्रकार नाहीच आहे. लगेचच सर्व करायला घेऊयात. झणझणीत, चमचमीत, कमी कष्टांमध्ये, कमी वेळेमध्ये आणि महत्त्वाचं म्हणजे कमीत कमी भांड्यांचा वापर करून आपण आज एकदम वेगळ्या प्रकारची अंडा करीची रेसिपी पाहिलीत. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला यानंतर कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा.
नॉनव्हेज खाण्याची इच्छा झाली आहे, घरात भाजीला काही नाहीये आणि झटपटही बनवायचे, तर अशा वेळेला तुम्ही ही अंड्याची नवीन करीची रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या नवीन छानशा इंटरेस्टिंग रेसिपी सोबत. तोपर्यंत.